मित्रांनो, मी आहे प्राध्यापक डॉक्टर क्षत्रिय, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर राष्ट्रीय सेवा योजनेच्या सातारा जिल्ह्याचा लीडर म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. आव्हान हे महाराष्ट्र शासनाचं आंतरराज्य असणारं जे काही शिबिर आहे, आव्हानचे शिबिर, या आपत्ती व्यवस्थापनाच्या शिबिरासाठी मी आमचे सातारची टीम घेऊन आलेलो आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता काल पण स्वच्छता केली होती आणि आजही माझे जे विद्यार्थी आहेत ते कळत न कळत अजाणतेपणाने माणसं आपला थोडाफार कचरा प्लॅस्टिक टाकत असतात, तर हा प्लॅस्टिक कचरा आता आम्ही गोळा करणार आहोत. धन्यवाद. हे आमचे विद्यार्थी, समोरच इथं भोजन कक्ष आहे. या भोजन कक्षाच्या शेजारी कळत न कळत लोकांनी अजाणतेपणाने जो काही प्लास्टिक कचरा असेल किंवा इतर कचरा आहे तो जो टाकून दिला होता, तो कचरा हे आमचे विद्यार्थी स्वच्छ करून संत गाडगे बाबा यांनी दिलेला स्वच्छतेचा संदेश या ठिकाणी देत आहेत. आपणही सर्वांनी हा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील जे काही परिसर आहे तो अतिशय सुंदर परिसर आहे, तो स्वच्छ ठेवावा ही आपणा सर्वांस विनंती.
प्लास्टिक हे टाळलं पाहिजे आपण. प्लास्टिकमुळे होणारं नुकसान खूप आहे, त्यामुळं प्लास्टिक आपण टाळूया. हा आपण उपक्रम राबवूया.
आता गोष्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. NSS, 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 not me, but you, not me, but you.
Okay, या विद्यार्थ्यांनी एक पोतं भरून आणलेलं आहे बघा, त्यातच टाका. आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी या संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता केली आणि एवढा कचरा गोळा केला. आणि आमच्याबरोबर आलेल्या डॉक्टर प्रतिभा पाटणे मॅडम आता दोन शब्द बोलणार आहेत.
शिवाजी विद्यापीठाच्या वतीने सातारा जिल्ह्यातले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आम्ही आव्हान कॅम्पला अकोला इथे आलेलो आहोत. सकाळीच विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचं काम केलेलं आहे. स्वच्छता हा आपल्या आरोग्याचा मूलमंत्र आहे. ज्या परिसरात आपण राहतो तो परिसर स्वच्छ करणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आमच्या विद्यार्थ्यांनी लिलावे पेललेली आहे.
धन्यवाद मॅडम. आता आपण व्हिडिओला एंड करूया. NSS, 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 NSS. Chhatrapati Shivaji Maharaj की. हर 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 हर. धन्यवाद.